एका आईने आपल्या लहान मुलाला बिबट्याच्या तावडीमधून वाचवलं. बिबट्या त्या लहान हर्षवरती हल्ला करणार तेवढ्यामध्येच आई सीमाने जे केलं त्यामुळे बिबट्या जखमी झाला, पण त्या लहान मुलाला काहीही झालं नाही. सीमा आणि तिचा लहान मुलगा हर्ष हे दोघंही शेतामध्ये राहत होते. त्या दिवशी सीमाचे पती काही कामानिमित्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेले होते. ते दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा घरी येणार होते. त्या दिवशी घरी फक्त सीमा आणि तिचा लहान मुलगा हे दोघंच होते. रात्रीची वेळ झालेली होती. शेतामध्ये पूर्णपणे अंधार पसरलेला होता. जणू या अंधारामध्ये कोणीतरी घराच्या दिशेने येत आहे. घराबाहेर बांधलेल्या जनावरांचा आणि शेळ्यांचा आवाजही यायला सुरुवात झाली. म्हणून आई सीमा आपला लहान मुलगा हर्षला खांद्यावरती घेतलं, एका हातामध्ये टॉर्च घेतला. ज्या ठिकाणी शेळ्या आणि जनावरांना बांधून ठेवलं होतं, सीमा त्या दिशेने चालत गेली. सीमा जवळ गेल्यानंतर जनावरं, शेळ्या सर्व शांत झाले, पण त्या अंधारामध्ये जड पावलांचा आवाज अचानक घुमायला लागला आणि त्या आवाजामध्ये एक दबलेली शीळ, जणू कोणी वरच्या फांदीमधून खाली पाहत आहे. सीमा घरापासून थोड्या अंतरावरतीच होती. त्या ठिकाणी तिने शेळ्या आणि जनावरांना बांधून ठेवलं होतं. तिथून ती पुन्हा घराकडे निघाली. लहान हर्षला खांद्यावरती घेतलं होतं, हातामध्ये टॉर्च होता. पण अचानक तिच्या हातामधील तो टॉर्च पूर्णपणे बंद झाला. टॉर्च बंद झाल्यानंतर सर्वत्रच अंधारच अंधार. हर्ष तिच्या खांद्यावरती हलका झोपलेलाच होता. सीमा जागेवरतीच उभा राहिली. शेतामधील ते धोकादायक आणि शांततेचं वातावरण जणू काहीतरी सांगत होतं. सीमाला लगेचच जाणवलं, या अंधारामध्ये कोणीतरी आपल्याकडे पाहत आहे. त्यावेळेस सीमा हलक्याच आवाजामध्ये पुटपुटली. खांद्यावरती असलेल्या हर्षला म्हणाली, आवाज करू नको, शांत बस. त्यावेळेस हर्ष हा अर्धा झोपेमध्येच होता. तेव्हा अचानक शेतामधून पानं हलण्याचे आवाज आले. सुरुवातीला हे पानं हळू हलले, मग जोरामध्ये हा आवाज येऊ लागला. सीमाने लगेचच हातामधील टॉर्च बंद चालू करून बघितला, पण काही उपयोग झाला नाही. तिच्या हातामधील टॉर्च बंदच राहिला. सीमा आपल्या घराच्या दारापर्यंत पोहोचणारच तितक्यामध्येच तिला गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. त्यावेळेस अक्षरशः सीमाचं हृदय छाती बाहेर येईल इतकं धडधडू लागलं होतं. सीमा आपल्या घराच्या दरवाजामध्ये जाणारच आणि दरवाजा बंद करणारच, तितक्यामध्येच तिला समोर दोन पिवळे डोळे चमकताना दिसले. सर्व दृश्य होतं शरीराचा पूर्ण थरकाप उडणारं. त्याच्या बाजूला असलेल्या झाडावरून कोणीतरी खाली बघत होतं. त्याचा श्वास हवेवरती धुरासारखा दिसत होता, पण सीमाचा श्वास मात्र थांबला होता. सीमाला आता पूर्णपणे दिसलं होतं, घराच्या बाजूला असलेल्या झाडावरून बिबट्या आता खाली उतरतोय. बिबट्याने अगोदर शेपूट हलवलं, शरीर मागे खेचलं. सीमाला पूर्ण समजलं होतं, बिबट्या आता कुठल्याही क्षणी आपल्यावरती झडप मारणार आहे. बिबट्याच्या डोळ्यामध्ये भूक दिसत होती, पावलामध्ये त्याच्या शांतता होती. जणू बिबट्या अगोदरच ठरवून आला होता, आज त्याला शिकार मिळणार. सीमाने बिबट्याला पाहिलं तेव्हा तिच्याकडे कोणताही पर्याय नव्हता.
तिने आपल्या पायामधील चप्पल काढली, हर्षला घट्ट पकडलं आणि गावाच्या दिशेने धावायला लागली. पूर्ण शेतामध्ये अंधार पसरलेला होता. झाडं झुडपं फडकण्याचा आवाज येत होता. आई पळायला लागली म्हणून हर्ष देखील जागा होऊन रडायला लागला होता. आई हर्षला म्हटली, काय झालं? तू शांत डोळे झाकून झोपून घे. त्यांच्या मागून कोणीतरी धावण्याचा आवाज येत होता. बिबट्याने अखेर पाठीमागून सीमाच्या खांद्यावरती झेप मारला. तिच्या खांद्यावरती पंजा मारून तिला जखमी केलं. आई सीमा किंचाळली, पण ती हरली नाही. हा मुलगा हर्षला घेऊन ती धावतच राहिली. बिबट्याने सीमाच्या खांद्यावरती पंजा मारला होता. तिला आता त्या वेदनापेक्षा भीती जास्त वाटत होती. सीमा धावत असताना तिला लगेच समजलं, आपण धावून काही उपयोग नाही, कारण की बिबट्या हा माणसापेक्षा खूप जास्त पळतो. आपण जर धावत सुटलो आपल्याबरोबर आपल्या लहान मुलाच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे सीमा जागीच थांबली, ती धावली नाही. बिबट्या आपल्या दोघांवरती धाव घेईल, दोघांनाही संपवेल. त्यावेळेस सीमाने एक वेडा आणि अशक्य वाटणारा निर्णय घेतला. मनातल्या मनात म्हणाली, मी हर्षला घेऊन पळणार नाही, मी बिबट्यासंग लढणार. मी असंही जीव वाचवण्यासाठी पळाले तरी देखील बिबट्या मला मारणार आणि थांबून त्याच्यासंग लढलं तरी देखील तो मला मारणार, पण मी माझ्या मुलाचे प्राण वाचवणार. सीमाने हा निश्चय केला. पटकन एका दगडाजवळ आली. तिने हर्षला झाडापाठीमागं लपवलं. त्यावेळेस सीमा हलक्या आवाजात हर्षला म्हणाली, आई राहिली नाही, मागे बघायचं नाही, सरळ गावाकडे धावत जायचं. पण यावरती हर्ष हलक्या आवाजात म्हणाला, आई नाही श, आई आहे ना. हर्षचं हे शब्द ऐकून आई मनामध्ये हसली, पण तिचं हसू पूर्णपणे भीतीने थरथरत होतं. बिबट्याला पूर्णपणे आता जाणीव झाली होती, आपल्या तावडीमध्ये आता पूर्णपणे शिकार अडकलाय. तर दुसरीकडे सीमालाही जाणीव झाली होती, आपले प्राण काही बिबट्याच्या तावडीमधून वाचत नाही, पण आपण आपल्या मुलाला वाचवायचंय. तिने आरवला झाडापाठीमागं लपवलं, स्वतः हातामध्ये दगड धरला. बिबट्या अक्षरशः सीमाच्या समोर उभा होता. तो कोणत्याही क्षणामध्ये सीमाच्या अंगावरती झेप घेणार. बिबट्याने झेप घेताच सीमाने तिच्या हातामधील दगड बिबट्याच्या डोक्यामध्ये जोरामध्ये मारला. डोक्यामध्ये दगड लागल्यामुळे बिबट्याने किंचाळी फोडली, पण तो थांबला नाही. बिबट्याने सीमाच्या हातामध्ये दात खुपसवले, तिच्या शरीराचं रक्त काढलं, तिच्या अंगावरचे कपडे फाडले. सीमा अजूनही जिद्द हरली नव्हती. तिने तोच दगड पुन्हा हातामध्ये उचलला. त्यावेळी सीमाच्या चेहऱ्यावरती फक्त एकच गोष्ट दिसत होती, काही झालं तरी मुलासाठी मरतानाही लढायची जिद्द होती तिच्यात. तोच दगड पुन्हा बिबट्याच्या डोक्यामध्ये मारायला सुरुवात केली. यावेळेस मात्र बिबट्याचे पंजे तर लागत होते, पण दात लागत नव्हते आणि सीमाच्या हातामधील दगड बिबट्याच्या डोक्यावरती वारंवार आदळत होता. अगोदर सीमा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झाली होती, तेव्हा तिच्या किंचाळ्या बाहेर आल्या होत्या.
पण आता तिची जिद्द फक्त मुलाला वाचवण्यासाठी होती. तिच्या तोंडामधून एकही शब्द बाहेर येत नव्हता. फक्त आणि फक्त बिबट्याच्या डोक्यावरच हल्ला करत होती. या हल्ल्यामध्ये सीमाने एक गोष्ट नक्की केली, तिने आपला गळा बिबट्याला पकडून दिला नाही. ते म्हणतात ना, आईच्या ताकदीपुढे कोणाचीही ताकद कमी पडते, त्याचप्रमाणे सीमाची ताकद ही बिबट्यापेक्षा जास्त झाली होती. तिने ठरवलं होतं, काही झालं तरी या बिबट्याला आपल्या मुलापर्यंत पोहोचून द्यायचं नाही. पूर्णपणे जखमी झाली होती, शरीरामधून रक्त वाहत होतं, तरी देखील ती बिबट्याच्या डोक्यामध्ये वारंवार दगड मारत होती. काही वेळाने बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज अतिशय मंद झाला. हळूहळू तो आवाज थांबला. बिबट्या काही वेळात जागीच शांत झाला. आई सीमा देखील पूर्णपणे रक्ताने माखलेली होती. बिबट्याचा आवाज पूर्णपणे शांत झाला होता, तरी देखील आई सीमा बिबट्याच्या जवळ गेली, तिच्या डोक्यामध्ये दगड मारत राहिली. त्यावेळेस बिबट्याचा कुठलाही आवाज बाहेर येत नव्हता. त्यावेळेस सीमाला पूर्णपणे खात्री पटली, बिबट्या आता आपल्या मुलाला काही त्रास देऊ शकणार नाही, कारण की एका आईच्या ताकदीच्या पुढे बिबट्या पूर्णपणे हरला होता. आता बिबट्या मात्र पूर्णपणे शांत झोपला होता. कदाचित आईच्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असावा. सीमा पूर्णपणे थकलेली होती, रक्ताने माखलेली होती, पण तरी देखील या अवस्थेमध्ये ती हळूहळू मुलगा हर्षकडे चालत गेली. सीमा मुलाला म्हटली, हर्ष झालं, आई आहे. लहान हर्ष तिचा आवाज ऐकून सीमाच्या मिठीमध्ये उडी मारतो. हर्ष आईला विचारतो, बिबट्या आपल्याला पुन्हा मारणार तर नाही ना? सीमा आपल्या मुलाचे केस कुरवाळत म्हणते, मी आहे ना, मी तुला काही होऊन देणार नाही. पण त्यावेळेस सीमाला अचानक कसला तरी आवाज आला. तिने पटकन मागे वळून पाहिलं, सावली हलली नाही, पाठीमागं कोणीच नव्हतं. तिने एक मोठा श्वास सोडला आणि मुलाला घेऊन गावाच्या दिशेने जाऊ लागली. काही आपल्या मुलासाठी काहीही करू शकतो हे सिद्ध झालं होतं. तर म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मित्रांनो, बिबट्या हा खूप घातक प्राणी आहे. तो शक्यतो जेव्हा व्यक्तीवरती हल्ला करतो तेव्हा तो व्यक्तीचा गळाच पकडतो. पण व्यक्तीच्या मनामध्ये जर आत्मविश्वास असेल तर बिबट्या व्यक्तीचे प्राण घेऊ शकत नाही. सीमाने सिद्ध करून दाखवलं.